buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर, जळगाव, जामोद तालुक्यात इमारतीचं बांधकाम गेल्या अनेक वर्षापासून रखडलं आहे. यासह इतर विविध मागण्यांसाठी शेकडो आदिवासी बांधव आणि भगिनींनी थेट buldhana जिल्हा परिषद कार्यालय गाठत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं.
आम्ही सर्व जळगाव जामोद भागातील आदिवासी बांधव आज या ठिकाणी सी ओ साहेबांकडे आलो होतो. आमच्या दोन मागण्या होत्या प्रामुख्याने. पहिली म्हणजे शिक्षक भिंगारा येथे शिक्षक नववी दहावीला शिक्षक नाही, ते शिक्षक आम्हाला तिथे देणे. दुसरी म्हणजे चाळीस टपरीला इमारतीची बांधकाम जी आहे ती रखडलेली काम आहे वर्षानुवर्षापासून, ती बांधकाम सुरू करावे आणि ठेकेदार याच्या आधी जो ठेकेदार होता त्याच्या ठाकरे म्हणून त्याच्यावर कारवाई कर कारवाई करावे. एवढे आमचे एवढ्या प्रामुख्याने दोन मागण्या होत्या. एक तशीच सेम मागणी आमची भिंगारा गोमाळबद्दल सुद्धा होती की जिथे इमारत आणि शिक्षक आम्हाला मान्य करून द्यावे. आम्ही त्याचं निवेदन आणि आमचं ठिय्या आंदोलन आज सी ओ साहेबांच्या ऑफिस समोर होतं. त्यांना आम्ही लेखी स्वरूपात आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला शाश्वत ग्वाही दिलेली आहे की आम्ही अठ्ठावीस तारखेला आमचा येता दौरा तिथे करू आणि त्या ठिकाणी सगळी पाहणी करून काय येतोय तो निर्णय घेऊ. आणि जर याच्यानंतर सुद्धा आम्हाला फक्त आणि फक्त आश्वासनावर ठेवलं तर याच्यानंतरचं काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्हाला करायचं, काय पावलं उचलायचे ते आम्ही सर्वजण मिळून एकोणतीस तारखेला ठरवू.
से हमारा गोमाल गांव चालीस टापरी में कोई भी बोले कि रास्ता नहीं है। अभी अभी गोमाल में छः सात घरकुल चालू है, तो घरकुल बनाना चालू है, ईटा ले जाना चालू है, बारिश के टाइम पे भी चालू है। अभी कम बारिश हो गया तो ट्रैक्टर जा सकती। गांव वाला मिलके कौन सा भी स्कूल का काम है, हमारा गांव में ईटा भी फूट गया, आसारी भी किधर की किधर हो गई, चिमट सत्तर थैली थी वो भी नहीं है। स्कूल वैसी की वैसी, छोटी छोटी टापरी में बच्चे पढ़ाते। अगर तुम्हारा ना हमारा बोलते, हमारा बच्चे तो कैसे भी जंगली है तो वो बच्चे पढ़ सकते, पर अगर शिक्षक अच्छा रहा तो अभी वो बच्चे नहीं पढ़ पाएंगे। नोंदणी बराबर नहीं होता तो आधार का भी अड़चन है हमारा गांव तरफ।